आता आपण चाललो आहोत किल्ले मल्लिकार्जुन उर्फ विलासगड. जय शिवराय. चला चला, पाताळगंगा आणि अगस्त्य ऋषी जो आता बाण दाखवलेला आहे त्या बाणाच्या दिशेने आपण जात आहोत. सुंदर असा प्रेक्षणीय पॉईंट, त्याचं दर्शन घेण्यासाठी आपण आलो आहोत किल्ले विलासगड.
तो भारी पॉईंट. तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण किल्ले विलासगडवरती पोचलेलो आहोत, उर्फ श्री क्षेत्र मल्लिकार्जुन देवस्थान. तर इथे एक आपल्याला सुरुवातीलाच एक पॉईंट लागलेला आहे, तर पाताळगंगा व श्री अगस्त्य मुनी यांच्या वास्तव्याकडे जाण्याचा मार्ग. तर हा मार्ग आहे मित्रांनो, ते आपण जाऊया पुढे. तर या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर पहिलाच पॉईंट आपला हे कुंड आपल्याला दिसतंय. तर ऐतिहासिक असं कुंड आणि पाणी एकदम स्वच्छ पिण्यायोग्य पाणी आहे, हे तुम्ही बघू शकताय.
रुपेश हो की
तर आपण हे कुंड बघून झाल्यानंतर ना त्याच्या शेजारीच एक माहिती फलक लावलेला आहे, तर मी तो तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. तर मोक्षदायक तीर्थांची अगस्ती ऋषी कृत प्रशस्ती. अगस्ती मुनी कोल्हापूरहून निघाल्यानंतर मल्लिकार्जुन पर्वती गेला. त्याचा परीघ चौऱ्याऐंशी योजने तो जमिनीत पातळ गंगेपर्यंत गेला आहे. त्यावर मल्लिकार्जुनाचे स्थान आहे. ते युगायुगी सर्वमय असते. याचे शिखर पाहिले असता जन्म मरण चुकते व आईबापांचा उद्गार होऊन त्यांना कैलासपद प्राप्त होते. पातळगंगेचे स्नान घडल्याने जन्माचे सार्थक होते. मग अगिस्त अगस्ती मुनीने येथे स्नान करून मल्लिकार्जुनास स्नान घातले व यथासांग पूजा करून प्रदक्षिणा घातली. नंतर तो आपल्या स्त्रीस म्हणाला, प्रिये, घटकाभर देवाचे देवाचे ध्यान केले असता पूर्वजांचा उद्गार होतो. कोटी जन्मापर्यंत पूर्ण कोटी जन्मापर्यंत पुण्यकर्म केले तरी हे फळ मिळत नाही. केदारी उदकपान केल्याने हृदयात अंगुष्ठ प्रमाण शिवलिंगाकृती होते. पंचक्रोशीमध्ये काशीत मरण आले असता यापूज्य मुक्ती प्राप्त होईल अशा शंकराचा वा शंकराचा वर आहे. हं? याप्रमाणे अगस्ताचा अगस्ताचे भाषण ऐकून घेतल्यावरती लोपामुद्रा मुनीस म्हणाली, जर आज्ञा होईल तर काही शंका आहेत त्या विचारेन. त्यावर तो म्हणाला, पतिव्रतेच्या विरुद्ध पत्नीने वागू नये, सबब तुला प्र प्रश्न विचारास मोकळीक आहेत. मग ती म्हणाली की ज्या ज्यापेक्षा या संस्थाचा असा माहीत आहे महिमा आहे त्यापेक्षा आपण आता येथेच राहू.
ते काय बघायला पाहिजे रे?
होय हो.
हो हो, बागणी किल्ला.
माझे मंदिर आहे.
एक मिनिट, एक मिनिट, सो माझ्या मंदिराचं एकच मिनिट. तर आपण पाण्याचं कुंड पाहिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सुंदर असं महादेवाचं जुनं आणि पुरातत्व असं मंदिर आपण या ठिकाणी पाहत आहोत. हे आपल्याला समोर दिसते हे महा नंदी मंदिर, नंदीबैन. त्याच पद्धतीने अंतर्गत भागामध्ये आपल्याला खूप अशा ऐतिहासिक आणि जुना वारसा असणाऱ्या पिंडी आपण पाहत आहोत. खूप भरपूर अशा पिंडी या ठिकाणी आपण पाहत आहोत. आपण त्याचे आपण दर्शन घेणार आहोत. पाठीमागच्या बाजूला सुद्धा पिंडी आहेत. म्हणजे मस्त आवाज बाबा, पडले की मेलं याचे तर
शेला बांधतो का मुलगा?
बांध ना. आता आपण आलो आहोत श्री क्षेत्र मल्लिकार्जुन, त्या ठिकाणी आपण दर्शन घेण्यासाठी जात आहोत. तर पुढील सविस्तर जी माहिती आहे रुपेश नाईक सांगणार आहेत. तर श्री क्षेत्र मल्लिकार्जुन नेपाळी.
तर मित्रांनो, आता आपण बालेकिल्ल्यावरती पोचलो आहोत. तर समोर आपल्याला श्री मल्लिकार्जुन देवस्थान बघायला मिळते आणि त्याच्या शेजारीच त्या ठिकाणी असलेला नगारखाना आहे, तो नगारखाना आपण पण बघूया. आणि त्याच्या बाजूलाच एक मोठी दीपमाळ आपल्याला दिसते आणि या आता आपण दर्शन घेऊया.
तर सुरुवातीला आपल्याला श्री कालभैरवनाथ मंदिर ह्या मंदिराचं दर्शन होते आणि तुम्ही इथे बघू शकताय की ऐतिहासिक असं आपल्याला कड्या बघायला मिळतात. ह्या आत याला कोरून जे लावले गेलेलं आहे, इकडे एक आहे आणि त्यासोबतच इथं पण आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आत या दर्शन घेऊया आपण. आणि वरती आत मंदिरात प्रवेश करताना तुम्ही बघू शकता इथे नंदी बैलाचा आकार असं कोरीव काम आणि दगडाच्या आत जे केलेलं आहे आणि आत मंदिर आहे, ते आपण दर्शन घेऊया. तर तुम्ही मंदिराचे दर्शन घेतलाच असाल. वरती बघा जे बांधकाम आहे ते असं आपल्याला निमुळतं होत गेलेलं दिसते आणि त्या तिथे बघा तुम्ही शेवटचा कोपरा आपल्याला दिसते आणि बांधकाम एकदम अजून भक्कम असं आहे. हे असं जुनं जुनं बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं. तर या मित्रांनो ह्याच मंदिराचं दर्शन घेऊन आपण आता इकडे जाऊया. तर आत मंदिरात जाण्यापूर्वी आपल्याला छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मूर्ती बघायला मिळते आणि ती मूर्ती इथे आहे आणि आपण आत दर्शन घेऊया. तर हे तुम्ही बघू शकता, तर इथं ज्या लेण्या असतात, ज्या ऐतिहासिक लेणी, तर त्या पद्धतीचे हे बांधकाम आहे आणि जुना असा अवशेष आपल्याला गडावरती बघायला मिळते. तर हे तुम्ही बघू शकता इथे.
तर हे तुम्ही वास्तुकला बघू शकताय. तर ही दीपमाळ आहे, ही दीपमाळ पण ऐतिहासिकच ठेवा वस्तू आहे गडावरचं. तर ही मंदिराच्या समोरच आपल्याला ही दीपमाळ बघायला मिळते. त्यासोबतच इथे पण थोडंफार अवशेष आहेत. हे बघू शकता तुम्ही, दगडी बांधकाम असं ऐतिहासिक मंदिर आहे शिवकालीन. आणि आता आपण मेन मंदिराचं दर्शन घेऊया.
जबरदस्त.
तर मित्रांनो, आत आल्या आपल्याला मंदिराच्या आत जेव्हा पोहोचतो, प्रवेश केला गेल्या आपल्याला सुरुवातीला शिवलिंग दिसतं. ह्यासोबतच आपल्याला इथे गणपती आपले बाप्पा इथे दिसतात तुम्हाला. तर इथे नागराज म्हणजे नागदेवता असं इथे प्रतिकृती आपल्याला दिसते. आणि इथे खळीचा दिवा, त्यासोबतच इथे कोटिलिंग कोटिलिंग शिवलिंग आपल्याला बघायला मिळतं. आणि सासूरवासीन ह्या पद्धतीचे सासूर सतीगड
सती सतीगड आपण पाहत आहोत. आपण खळीचा देवा पाहिल्यानंतर आपण समोरच श्री उमाशंकर व भीमाशंकर असं देवस्थान आपल्याला पाहायला मिळतं. त्याच पद्धतीने पुन्हा एकदा नागदेवताची आपण मूर्ती पाहत आहोत. खूप जबरदस्त मंदिर आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी नंदीबैल स्वयंभू सोमनाथ मंदिर.
गणपती नाही, गणपती
प्राचीन असं देवस्थान आपण पाहत आहोत. जबरदस्त असं मंदिर आहे. सध्या आपण मल्लिकार्जुन देवस्थानमध्ये आलो आहोत. तर मानकरांचा कट्टा असे नामकरण या ठिकाणी वेगळं म्हणजे प्रत्येक ठिकाणी सुंदर अशी माहिती देण्यात आली आहे, जेणेकरून सगळ्यांना कळावं. खळीचं देव असेल, कोटलिंग असेल.
म्हणजे
एक मिनिट हो.
इथे एक वाट दिसायला, समोर एक वाट आहे,
जाण्यासाठी दोन वाटा दिसतात, पण नेमक्या कुठल्या वाटेनं जातं माहिती नाही. हे समोरची दिसते, चला तो मार्ग, हे पण वर जाण्याचा मार्ग आहे.
समोर ध्वज पण दिसना झालाय.
तिकडे दोष आहे.
डेव्हलप आणि इचलकरंजी माग जास्त ना.
हां चालेल, काय अडचण नाही आहे. सोडा मंदिर, जा बघून येतोय आम्ही.
हो, चालेल चालेल चालेल.
ओके, धन्यवाद. रुपेश, काही गोष्टी ऑब्झर्वेशन केला तू पण करावा अशी इच्छा आमची.
श्रीकृष्णाचं मंदिर तेच की.
कुठं आहे हेच का
हम्म आता इथे केल्यात.
हे धान्य कोठार दर्शन हवी.
हम्म तो
एकच मिनिट, एकच मिनिट.
हम्म हा मग
एकच मिनटं. आहे सुपला झाला आता खाली सर साडेपाच. आला आला एकच मिनटं. बोल, मस्त गेलं.
बर. तर आपण सध्या बालेकिल्ल्यावरती पोचलेलो आहोत. तर इकडे तुम्ही बघू शकताय हे चुना घाण्याचा हे जातं. तर हे चुन्याचा घाणा आपल्याला बघायला मिळतो. तर हे मित्रा कशासाठी असेल तर गडाचं जे बांधकाम होत होतं पूर्वी, तर त्याचा जो चुना मळा जायचा तो ह्याच्यामध्ये मळा जायचा. तर ह्याच्यातनं चुना काढून मग दगडी बांधकाम हे केलं जायचं. मग जाऊ इकडे.
सध्या आपण किल्ला उतरत आहोत. तर वरच्या भाग वरचा काही मंदिराचा अवशेष बघून आपण खाली उतरत आहोत. तर चला, रुपेश नाईक पुढे जात आहेत. हम्म.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की हर हर
जय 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 महादेव
हर हर महादेव.
महादेव. आता सध्या आपण गड उतरत आहोत. किल्ले विलासगड उर्फ मल्लिकार्जुन. तर बघा या ठिकाणी खतरनाक असा ट्रॅक रुपेश नाईक करत आहेत, अवघड वाटून जात आहेत, जिथं कोणी जाऊ शकत नाही. हे बघा जबरदस्त धारकरी.
बस स्टॉप करा. मातीसाठी मी कागद लावतो.
तर किल्ले मर्जुगा मल्लिकार्जुन उर्फ विलासगड आता आपण पा किल्ल्यावरून खाली उतरत आहोत. तर एक अर्ध्या तासात खाली आपण जात आहोत. तर आता सुंदर असा ट्रॅक आपण सुरुवातीला बागणीस किल्ला बघितला, त्यानंतर गोटखिंडीमध्ये आपण जुन्याशी प्राचीन विहीर बघितली, त्यानंतर किल्ले मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं आणि पुढं परतीच्या मार्गावर आपण जात आहोत. तर पुन्हा आपण असेच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनल नक्कीच भेट द्या. जय शिवराय मित्रांनो. चला, अशा पायऱ्या करण्यात आल्या आहेत जेणेकरून येण्यासाठी कोणतीही अडचण निर्माण होऊ नये. परंतु या पायऱ्यांच्यामुळं निसर्गाची जी वाट आहे, जी मजा आहे, ती थोडीशी कमी होते, ते मात्र आहे. नागमोडी वळणाची अशी सुंदर वाट. चला, हे विश्रांतीसाठी असं पत्रे मारले असावेत. मल्लिकार्जुन देवस्थान सेवाभावी मंडळ येडे निपाणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी अशी सुंदर अशी माहितीपत्रक प्रत्येक काही अंतरावर लावलेले आहेत. झाडं झुडपांच्या संदर्भात माहिती असेल किंवा त्याचं संवर्धन कसं करावं, स्वच्छता कशी राखावी या संदर्भात भरपूर अशी माहितीपत्रक या भागामध्ये परिसरामध्ये लावण्यात आलं आहे. त्यामुळं हा परिसर हा तितकाच सुंदर आणि रमणीय आहे. पावसात तर मित्रांनो खूप जबरदस्त, इतका जबरदस्त ट्रॅक होणार आहे. तर चला पुढच्या आपण नक्कीच भेटणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण किल्ले विलासगड श्री क्षेत्र मल्लिकार्जुन देवस्थान याच्या पायथ्याला आपण पोचलेलो आहोत. तर हा मेन रोड जो तुम्हाला दिसतो, तर इकडं समोर गेला की एक साधारण चार ते साडेचार पाच किलोमीटर अंतरावरती एन एच फोर हायवे लागतो आणि हा रोड जातो हा आष्ट्याला रोड जातो. तसंच तिथं आपल्याला मध्ये ह्या थोड्या अंतरावरती तिथं बोर्ड लावलेलाच आहे, येडे निपाणी गाव असं. तर श्री क्षेत्र मल्लिकार्जुन बोर्ड लावलेला आहे. तर इकडं हा रोड जातो तो सरळ थेट किल्ल्याच्या पायथ्याला. तर या आपण.